नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे कापसाचे बाजारभाव. कोणत्या जिल्ह्यामध्ये तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये आज कापसाला काय भाव मिळतो यांची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपणास विनंती करतो की शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी सर्व शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओ पाहूया. भारतीय कापूस महामंडळाने CCI हमी दरात कापूस खरेदी करण्याचा निर्णय घेतला असला तरी प्रति एकर 3 ते 5.60 क्विंटल खरेदी करण्याची ठेवलेली अट कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी जाचक ठरणार आहे. विशेष म्हणजे कापूस खरेदीची ही अट जिल्हानिहाय वेगवेगळी आहे. बाजारात सध्या हमी भावापेक्षा कमी दराने कापूस विकावा लागत आहे. दुसरीकडे सरकारी अटी निकषामुळे शेतकऱ्यांना प्रति क्विंटल किमान 1000 रुपयांचा तोटा सहन करावा लागत आहे. अतिवृष्टी, सततचा पाऊस त्यामुळे राज्यात कापसाचे यंदा मोठे नुकसान झाले. नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकरी आर्थिक अडचणीत सापडले आहेत. या बिकट परिस्थितीत शेतकऱ्यांना मोठा आधार ठरणारी CCIची कापूस खरेदी अनेक ठिकाणी अद्याप सुरू झाली नाही. त्यामुळे शेतकरी चिंतित आहेत. केंद्र सरकारने देशभरातील 11 प्रमुख कापूस उत्पादक राज्यांमध्ये 550 किमान आधारभूत किंमत खरेदी केंद्रे सुरू करण्याचा निर्णय घेतला. कापूस विक्री करण्यासाठी शेतकऱ्यांना कपास किसान वापरून पावरून नोंदणी करावी लागते. त्यातही नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांची पडताळणी करण्यासाठी व्हॅलिडेशन कृषी उत्पन्न बाजार समितीच्या तांत्रिक अडचणीमुळे विलंब होतो. या पार्श्वभूमीवर CCIने नोंदणीसाठी 31 डिसेंबरपर्यंत मुदतवाढ दिली आहे. CCI कापूस खरेदी करताना 12% कमी आर्द्रता असलेला कापूस खरेदी करीत असते. मात्र यंदा अतिवृष्टीमुळे कापूस ओला झाल्याने राज्यातील निम्म्यापेक्षा जास्त कापसाचा आर्द्रतेचे प्रमाण अधिक असल्याने या निकषात बसणे अवघड आहे. 8 ते 12% ओलावा आणि लांब धागा अशा दर्जाच्या कापसासाठी 8,110 रुपयांचा हमी दर निश्चित करण्यात आला आहे. मध्यम धाग्याच्या कापसासाठी 7,710 रुपये हमीभाव आहे. राज्यात पावसाळी वातावरणामुळे ओलावा साधारणपणे 12 ते 20 टक्क्यांदरम्यान असतो. मात्र CCI केवळ 8 ते 12 टक्क्यांपर्यंत आर्द्रतेचे कापूस खरेदी करते. हीच विद्यमान नियमावली आहे. या कठोर निकषामुळे हमीभाव मिळणे कठीण मानले जात आहे. CCI एकरी 3 ते 5.60 क्विंटल कापूस खरेदी करणार असल्याने शेतकऱ्यांना उरलेला कापूस हमीभावापेक्षा कमी किमतीत व्यापाऱ्यांना विकावा लागेल. त्यात कापूस उत्पादक मोठा आर्थिक फटका बसण्याची शक्यता आहे. कापसाला हमीभावापेक्षा कमी किंमत मिळत असेल तर सरसकट सर्व कापूस खरेदी करण्याची व्यवस्था सरकारने करायला हवी. एकरी खरेदीची मर्यादा घालणे चुकीचे आहे. ज्याप्रमाणे कापूस एकाधिकार योजना राबविण्यात आली होती ती आता CCI मार्फत सरकारने राबवावी. शेतकऱ्यांचा संपूर्ण कापूस खरेदी करावा, अन्यथा शेतकऱ्यांना मोठे आर्थिक नुकसान सहन करावे लागेल, असे विजया जावंधिया यांनी सांगितले. तर शेतकरी मित्रांनो, आता पाहूया महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे kapsache_bhav. पहिली बाजार समिती आहे सावनेर, 2000 क्विंटल कापसाची आवक असून किमान दर 7000, कमाल दर 7000 आणि सर्वसाधारण दर 7000 रुपये. त्यानंतर मित्रांनो भद्रावती 21 क्विंटल कापसाची आवक असून किमान दर 6400, कमाल दर 6400 आणि सर्वसाधारण दर 6400 रुपये. त्यानंतर मित्रांनो आरवी जात आहे H4 मध्यम स्टेपल 300 क्विंटल कापसाची आवक असून किमान दर 7000, कमाल दर 7100 आणि सर्वसाधारण दर 7050 रुपये. त्यानंतर मित्रांनो उमरेड लोकल कापूस 4430 क्विंटलची आवक असून किमान दर 6700, कमाल दर 7150 आणि सर्वसाधारण दर 7050 रुपये. त्यानंतर मित्रांनो वरोरा जात आहे लोकल 409 क्विंटल कापसाची आवक असून किमान दर 6400, कमाल दर 7011 आणि सर्वसाधारण दर 6400 रुपये. त्यानंतर मित्रांनो वरोरा माडेली जात आहे लोकल 680 क्विंटलची आवक असून किमान दर 6750, कमाल दर 7011 आणि सर्वसाधारण दर 6800 रुपये. त्यानंतर मित्रांनो पुलगाव जात आहे मध्यम स्टेपल, आवक आहे 1170 क्विंटल कापसाची आवक असून किमान दर 6600, कमाल दर 7209 आणि सर्वसाधारण दर 700 रुपये. तर मित्रांनो हे होते आजचे विविध बाजार समितीचे kapsache_bhav. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.